हॅलो गाईस, चला तर मी तुम्हाला काल आणलेलं काय दाखवते आता बघा. काल दाखवायचंच विसरून गेले मी. काल तिथं कार्यक्रम होता म्हणून गेले मी बांगड्या भरायला. बांगड्या आणून ठेवल्यात, भरले बी नाही तर बघा. गडबडीमध्ये सामान टेकलं आणि तसेच पळाले. तर चला मग सुरुवात करते दाखवायला तुम्हाला. हे बघा, महिन्याचा किराणा आणलाय मी. हे बघा, गहू आणले तर. हे बघा गहू, हे दोन तांदूळ आणले तर अद्रक लसूणची पेस्ट, हे बघा तेलाच्या पिशव्या. हे बघा कसं वाटते ते सांगा तुम्हाला. हे बघा मीठ आणलंय, रक्त नाही म्हणून दाजीनं खारीक घे म्हणले, खारीक घेतली. हे अंगाची साबण आहे. हे बघा कपड्याची रिन, सर्फ एक्सेल ठेवलंय तिकडं दाजीनं. खुराजी बाईट आणले, सोसाची चहा पावडर आणली बघा काही, बिस्किटचा पुडा आणलाय. कधी कधी नाक येते ना पिली आमची. मुगाची डाळ, हे तर काल बघितलेच तुम्ही, ते दाखवले. मॅगी, रवा बारीक, कांदा मसाला, बेसन पीठ आणलंय बघा, जिरे आणली, सोयाबीन आणले भाजीसाठी, वडा कोलम तांदूळ आणले आणि शाबू आणलाय अर्धा किलो, परत साखर आणली बघा. कसं वाटलं गाईस तुम्हाला बघा, एवढं आणलंय महिन्याचं सामान भरून. कसं वाटलं ते सांगा तुम्हाला. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. सबस्क्राईब करा व्हिडिओला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सगळ्या सर लवकर लवकर कमेंट हे करे जा, सबस्क्राईब करे जा गाईस, एवढीच विनंती तुम्हाला सगळ्याला. नमस्कार, बाय बाय गाईस.